तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
बहुजन समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत संघर्ष करणारे राजर्षी शाहू महाराज हे द्रष्टे राजे होते, असे प्रतिपादन प्राध्यापक भिकाजी लाड यांनी केले. कुरुकली तालुका karveer येथील भोगावती महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने शाहू जयंतीनिमित्त झालेल्या लोकराजा छत्रपती शाहू या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर NM Patil होते. प्राध्यापक लाड म्हणाले, राजेपदाचा उपयोग प्रजेच्या कल्याणासाठी करणारे शाहू महाराज हे थोर राजे होते. 18 पगड जातीच्या लोकांचा विकास घडवून आणण्यासाठी त्यांनी कृतिशील प्रयत्न केले. प्राध्यापक लाड यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या पुतळ्याचे पूजन झाले. त्यांनी शाहू महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंग कथन केले. प्राध्यापक सुहास जाधव यांनी प्रास्ताविक केले. यावेळी उपप्राचार्य NL जमादार, पर्यवेक्षक डॉक्टर DL Kamble, प्रकल्प अधिकारी प्राध्यापक डॉक्टर AP Kamble, प्राध्यापक SY Patil, प्राध्यापक पवन पाटील, प्राध्यापक रणजित भोसले, प्राध्यापक संदीप चौगले, प्राध्यापक VK Kamble उपस्थित होते. प्राध्यापक आनंदराव कांबळे यांनी आभार मानले. प्राध्यापक तेजस्विनी भुईंगडे व प्राध्यापक शीतल माळकर यांनी सूत्रसंचालन केले. RK news प्रतिनिधी, कुरुकली.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.